निशंक हो निर्भयी हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री swami samarth. तर मित्रांनो, या ओळी आहेत स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामध्ये, ज्या आपल्याला एक नवं चैतन्य देऊन जातात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Tark Mantr म्हणजे काय, हे कोणी लिहिलं, ज्या तारक मंत्राचा पाठ केल्याने अनेकांना स्वामी शक्तीची प्रचिती आले, अनेक आजारी व्यक्तींना ज्या मंत्राने नवचैतन्य दिले, अशा अद्वितीय मंत्रांचा अद्भुत इतिहास माझ्यासोबत आपण अनुभवणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूयात. गोष्ट आहे
1916 सालची.
दामोदर वऱ्हाडपांडे व त्यांची पत्नी हे अत्यंत सात्विक दाम्पत्य नागपूरमध्ये राहत होतं. त्यांच्या पोटी
1916 साली.
एक पुत्ररत्न जन्माला आलं. हे मूल स्वभावानं अगदी शांत व स्थिर होतं. शुकमुनींनी ज्याप्रमाणे गर्भातून निघताच संसाराचा त्याग केला व वनात जाऊन तपश्चर्या केली, अगदी अशाच प्रकारे विश्वनाथांनी देखील लहानपणीच घराचा त्याग केला. 12 वर्षापर्यंत ते चित्रकूट व रामटेक या भागात राहिले. अर्धाक्षण घडता संतांची संगती, येणे होय शांती महत पापा, या अभंगाप्रमाणे विश्वनाथ यांना सीताराम महाराज व गौरीशंकर महाराज यांचा सहवास लाभला व अवघ्या 12 वर्षात त्यांनी अनेक अनुष्ठानं केली, तपश्चर्या केली. परंतु त्यांच्याकडून देवाला काही वेगळंच कार्य घडवून आणायचं होतं. त्याला निमित्तही मिळालं. ते म्हणजे स्वतः गौरीशंकर महाराजांनी त्यांना आज्ञा केली की तू येथून जा व गृहस्थाश्रमाचा स्वीकार कर. गौरीशंकर महाराजांच्या आज्ञेनुसार त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. एका ठिकाणी संपादक म्हणून नोकरी करू लागले, लग्नही केलं आणि काही काळानंतर त्यांची बदली मुंबई येथे झाली व ते अत्यंत देवभक्त असल्यामुळे स्वामी समर्थांच्या कांदेवाडीच्या मठात येणे सुरू केले. तेथेच ते स्वामीमय झाले व त्यांना विरक्ती अवस्था प्राप्त झाली. या अवस्थेत त्यांना स्वामींच्या उपासना स्फुरू लागल्या, पण त्या लिखित स्वरूपात नव्हत्या. लोकांच्या आग्रहावरून त्यांनी त्यांचा लिखित स्वरूपात संग्रह केला. 1992 साली ते स्वामीचरणी लीन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या भावाने या उपासना पुस्तक स्वरूपात प्रकाशित केल्या. विश्वनाथराव नेहमी म्हणायचे, या उपासना ह्या स्वामी कृपेने मिळालेला प्रसाद आहे. त्यामुळे त्यांच्या भावांनी या पुस्तकाचे नाव कृपाप्रसाद हे ठेवले. या पुस्तकातच आहे हा Tark Mantr.
भक्तीमध्ये तंत्रापेक्षा भावाला जास्त महत्त्व आहे. भाव जितका बळकट त्याचं फळही तेवढंच मोठं. भावबळे आकळे एरवी नाकळे या ओळीप्रमाणे भावाच्या बळाने आपल्याला मिळालेल्या भक्तीचा अनुभव घेऊयात. अशाच अस्सल आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.